नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा गुरु या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार तेवीस जी काही जून दोन हजार तेवीसमध्ये झाली त्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण बघत आहोत. आपण ऑलरेडी तीन विषयांचं विश्लेषण बघितलं आहे, ते आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जातं. आज आपण भूगोल या विषयावरचं विश्लेषण बघणार आहोत. बघा, भूगोल या विषयावर एकूण पंधरा प्रश्न विचारण्यात आले आहेत. किती? पंधरा प्रश्न विचारण्यात. या पंधरा प्रश्नाचं काय स्वरूप होतं ते आपण बघणार आहोत. चला तर मग पहिला प्रश्न बघू. बघा, खालीलपैकी आकृतीचे निरीक्षण करून खालीलपैकी कोणत्या मुळाक्षरांनी चंद्राचा तीन चतुर्थांश भाग प्रकाशित दर्शवलेला आहे असे नमूद आहे. बघा, हा एक ओढ प्रकारचा प्रश्न आला होता. बघा, याचं याचं उत्तर आहे डी आणि एफ. या आकृतीचं तुम्ही जर निरीक्षण केलं तर चंद्राचा तीन चतुर्थांश भाग पृथ्वीवरून दिसतो, म्हणजे प्रकाशित होतो. डी आणि एफ. बघा, डी आणि एफ कुठे? या ठिकाणी डी आहे आणि या ठिकाणी एफ आहे. तर याचा तीन चतुर्थांश भाग चंद्राचा दिसतो, प्रकाशित होतो असं असं यामध्ये सांगितलेलं आहे. ओके, चला तर मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे बघा, हा भूगोल या घटकामध्ये प्रश्न विचारलेला आहे, पर्यावरणाशी जरी संबंधित असला तरी. बघा, एक व्याख्या विचारलेली आहे. ही व्याख्या आपण अर्थशास्त्रामध्ये पण बघितली होती की दोन व्याख्या विचारल्या होत्या अर्थशास्त्रामध्ये, तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जर लेक्चर बघितलं नसेल तर बघून घ्या अर्थशास्त्राचं. पर्यावरण म्हणजे सजीवांच्या किंवा जीवसमूहांच्या जीवन, वाढ व विकास, मृत्यूवर परिणाम करणारी सर्व परिस्थिती, तिची कारके व त्याचा प्रभाव होय, अशी व्याख्या कोणी केली? तर काय याचं योग्य उत्तर? ह्याचं योग्य उत्तर आहे विश्वकोश. विश्वकोशनं अशी व्याख्या केली. महत्त्वाच्या पर्यावरणाच्या व्याख्या एक तरी प्रत्येक प्रश्नपत्रिकेला विचारतात, ती तुम्हाला नजरेखालून घालणं अपेक्षित आहे. ओके, पुढचा प्रश्न बघू. बघा, पंधरा प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच्यापैकी आपण हे प्रश्न बघणार आहोत. बघा, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि माझी फीस एवढीच हे आहे की तुम्ही हे व्हिडिओ लेक्चर बघायलेत आणि या व्हिडिओ लेक्चरला फक्त लाईक करून द्या. ओके, एवढंच. बघा, पुढचा प्रश्न आहे, पश्चिम राजस्थानच्या प्रदेशात, बघा काय म्हणतोय, पश्चिम राजस्थानच्या प्रदेशात चुनखडक, जिप्सम आणि खनिजांचे साठे वितरित झालेले आहे. कुठं वितरित झालेले आहे? पश्चिम राजस्थानच्या प्रदेशात, म्हणजे पाकिस्तानच्या जवळचा प्रदेश. याची कारणे व खनिजांच्या साठ्याचा वितरणास कारणीभूत विचारले, म्हणजे याचं कारण काय आहे की पश्चिम राजस्थानात चुनखडक, जिप्सम आणि खनिज साठे वितरित झाले आहे. ह्याचं योग्य उत्तर सांगतो मी तुम्हाला. योग्य उत्तर काय ह्याचं? योग्य उत्तर तुम्ही काय करा, व्हिडिओ स्टॉप करा आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा, डायरेक्ट उत्तर बघत जाऊ नका. ओके, सर्व पर्याय वाचत जा. ह्याचं योग्य उत्तर सांगतो मी तुम्हाला. काय आहे? पर्याय क्रमांक एक, फक्त ए बरोबर. काय? कार्बोनिफेरस युगात पश्चिम राजस्थानचा भाग समुद्राच्या पाण्याखाली बुडाला होता. कोणत्या युगात? कार्बोनिफेरस. वेगवेगळे युग आहेत ते तुम्हाला वाचणं अपेक्षित आहे. कोणता? पश्चिम राजस्थान. पश्चिम राजस्थान म्हणजे अरवली, हां अरवली पर्वताच्या काय पश्चिमेकडचा हा प्रदेश म्हणजे राजस्थानच्या सॉरी पाकिस्तानच्या जवळचा प्रदेश, म्हणजे पाकिस्तान राजस्थानची जी काही बाउंड्री आहे तर तो प्रदेश. तर त्या ठिकाणी वेगवेगळे कायम काय मिळतात, ते खनिज संपत्ती मिळतात. त्याचं कारण विचारलं होतं काय, तर तो प्रदेश पाण्याखाली अगोदर ऑलरेडी बुडाला होता. पुढचा प्रश्न बघू. बघा पुढचा प्रश्न आहे एक, प्रत्येक वेळेस काय एखादा तरी ह्याच्यावर प्रश्न विचारतात, कशावर, माती या घटकावर. बघा मुर्दा या घटकावर विचारतात. बघा काय प्रश्न विचारण्यात आला आहे, खालीलपैकी कोणत्या मृदेत लोह व खनिज लोह व बॉक्साईट खनिजाचे प्रमाण अधिक असते? तर कोणती मृदा ह्याचं ह्याचं योग्य उत्तर आहे जांभी मृदा. बघा प्रत्येक वेळेस आपल्याला जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये बॉक्साईट न देता काय दिलेले, ॲल्युमिनियमचं प्रमाण प्रमाण दिलेले, त्यामुळे बरेच विद्यार्थी काय झाले, कन्फ्यूज झाले, काय ॲल्युमिनियम ॲल्युमिनियम दिले, मग बॉक्साईटचंच हे धातुक आहे. ओके, म्हणजे मृदेत लोह बॉक्साईटचे खनिजाचे प्रमाण अधिक असते, कोणत्या, जांभी मृदा. आता ही जांभी मृदा कुठं आढळते? इथे कोकण, जास्त पावसाचा जो काही प्रदेश असेल त्या ठिकाणी जांभी मृदा आढळते. या जांभी मृदेलाच काय म्हणतात, लॅटेराईट, लॅटेराईट मृदा म्हणून ओळखतात. लाल रंगाची मृदा असते बघा, लॅटेराईट मृदा. तुम्हाला सरळ सरळ असा पण प्रश्न विचारण्यात आला होता राज्यसेवा मुख्यला की लॅटेराईट मृदेला कोणती मृदा म्हणतात, कोणती, जांभी मृदा. हा म्हणजे कोकण पावसाचा प्रदेश, म्हणजे मग कोकणचा जो काही भाग आहे तुम्हाला माहिती आहे हा पावसाचा प्रदेश आहे, तर त्या ठिकाणी जांभी मृदा मोठ्या प्रमाणात आढळते. ओके, आणि या आणि यामध्ये लोह, ॲल्युमिनियम किंवा बॉक्साईटचं प्रमाण जास्त आढळते. ओके, असं काही प्रत्येक प्रश्नपत्रिका तुम्ही उघडून बघा राज्यसेवा परीक्षेची, तुम्हाला एकतरी प्रश्न प्रश्न माती या घटकावर आढळून येईल. बघा पुढचा एक प्रश्न आला होता, खालील दोन विधानं दिली आहेत त्यापैकी एक प्रतिपादन एक कारण, अशा प्रकारचा एक प्रश्न. बघा जे काही भूगोलचे प्रश्न दरवेळेस विचारतात त्याच्यापेक्षा थोडासा हटके पॅटर्न विचारला होता, थोडेसे म्हणजे ॲप्टिट्यूड लेवलचे प्रश्न होते. बघा या यामध्ये आहे कापूस हा वजन न घटणारा शुद्ध काय कच्चा माल आहे, शिवाय हलका आणि टिकाऊ आहे. सुती कापड उद्योगाचे स्थानिकीकरण कापूस उत्पादक प्रदेश किंवा बाजारपेठ या ठिकाणी होते. आता प्रत्येक आता बरेच जण काय करतात, ए ओ बरोबर दोन्ही खरे आणि हे हे स्पष्टीकरण आहे हे उत्तर देतात, पण याचं उत्तर काय आहे, याचं उत्तर पर्याय दोन आहे. ए व आर दोन्ही बरोबर आहेत, मात्र आर हे एचे स्पष्टीकरण नाही. आता का नाही बघा, बघा समजून घ्या. बघा कापूस हा काय वजन न घटणार आहे, ओके, शिवाय हलका आणि टिकाऊ आहे, त्याच्यामुळे याची वाहतूक आपण समजा या ठिकाणी उत्पादन आहे आणि या ठिकाणी त्याची प्रक्रिया करत किंवा त्याचा उद्योग करायचा किंवा कापड बनवायचं कापसाहून, त्याच्यामुळे वाहतूक करू शकतो आपण या ठिकाणी. वजन ऊसासारखा वजन घटणार आहे का या ठिकाणी, समजा ऊस असला आणि त्याला या ठिकाणी न्यायचं, ओके, तर त्याला काय करावं लागतं, ऊसाला ऊसाचं वजन कमी होते किंवा साखरेचं प्रमाण कमी होते म्हणून लांब नेता येत नाही, त्याच्यामुळे पण पण कापसाला तसं काय नाही. दुसरं वाक्य काय म्हणते, सुती कापड उद्योगाचे स्थानिकीकरण कापूस उत्पादक प्रदेशमध्ये इथंच झालेले आहे, त्याच्यामुळे लांब झालेले का नाही, त्याच्यामुळं त्याचं स्पष्टीकरण आहे का ते नाही, स्पष्टीकरण नाही, म्हणजे पर्याय क्रमांक दोन बरोबर.
ओके, म्हणजे ते एकमेकाच्या अपोजिट आहेत. म्हणजे ते बघा या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचा प्रश्न विचारला होता. प्राकृतिक भारतात भारताच्या नकाशात महाराष्ट्र पठार. बघा प्राकृतिक भारत आहे आणि त्याच्या नकाशात महाराष्ट्राचं स्थान म्हणजे कोणत्या रंगाने दर्शवलेले असा एक प्रकारचा प्रश्न होता. काय याचं उत्तर? याचं उत्तर आहे पिवळा. पिवळा या बाई पिवळा या रंगाने. आता तुम्हाला प्राकृतिक नकाशा बघावा लागेल, म्हणजे जे काही भारत सरकारचे ऑथेंटिक नकाशे त्यामध्ये अशा प्रकारचं दर्शवलेले असावं किंवा जागतिक नकाशामध्ये दर्शवलेले असावं, म्हणून हा प्रश्न विचारलेला आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता, कोणत्या दिवशी दक्षिण गोलार्धात उन्हाळी अयन दिन असतो? आता या ठिकाणी कन्फ्यूज होतात बघा बरेच मुलं, पण तुमच्या जर संकल्पना जर क्लिअर असतील तर या ठिकाणी कन्फ्यूज होण्याचं काहीच कारण नाही. उन्हाळी अयन दिन दक्षिण गोलार्धात कोणता? बावीस डिसेंबर. बघा ही जर पृथ्वी मानली आणि हा जर सूर्य मानला तर बरोबर तर या ठिकाणी तर काय होतात, आता तुम्ही एकवीस मार्च आणि तेवीस डिसेंबर म्हणजे बरोबर सूर्याची जे काही किरण आहेत ते ते मधातलं तुम्हाला संकल्पना माहीत असेल विषुववृत्त, बरोबर विषुववृत्तावर पडतात. कोणते? एकवीस मार्च आणि तेवीस डिसेंबरला. म्हणून एकवीस मार्चला काय म्हणतात? शरद संपात म्हणतात. आणि त्या तेवीस डिसेंबरला काय म्हणतात? सॉरी एकवीस मार्चला वसंत संपात म्हणतात. काय म्हणतात? वसंत संपात. आणि तेवीस डिसेंबरला शरद संपात म्हणतात. ओके, पण या ठिकाणी एकवीस जूनला काय होते, म्हणजे पृथ्वी साडेतीन अंश झुकते, म्हणजे जे कर्कवृत्तावर सूर्याचे किरण काय होतात, म्हणजे म्हणजे सूर्याचे किरण कुठं पडतात? या ठिकाणी जर सूर्य मानला, या ठिकाणी वरी काय आहे आपलं तुम्हाला माहिती आहे, या ठिकाणी कर्कवृत्त आहे आणि आणि या ठिकाणी मकरवृत्त आहे. जर या सूर्याची किरण विषुववृत्तावर न पडता कुठं पडतात? कर्कवृत्तावर पडतात. तर ते तर, तर तो कोणता दिवस राहतो? तो एकवीस जून. उत्तर गोलार्धात हां उत्तर गोलार्धातला काय राहतो? तो उन्हाळी अयन दिवस राहतो. उत्तर गोलार्धातला उन्हाळी अयन दिवस कोणता? एकवीस जून. आणि दक्षिण गोलार्धावर ज्यावेळेस सूर्यकिरण इथं मकर वृत्तावर ज्यावेळेस पडतात त्यावेळेस काय? बावीस डिसेंबर काय उन्हाळी अयन दिन. म्हणजे एकवीस जून उत्तर गोलार्धातला एक उन्हाळी अयन दिन आणि बावीस डिसेंबर दक्षिण गोलार्ध गोलार्धातला उन्हाळी अयन दिन. म्हणजे अशा प्रकारच्या संकल्पना आहेत त्या, तर तुम्ही एकदा वाचून समजून घ्या. ओके, म्हणजे एखादा तरी प्रश्न विचारतातच अशा म्हणजे दिनावर. बघा पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता, भूमध्य सामुद्रिक प्रदेशात हिवाळ्यात पाऊस पडण्याचे कारण काय? बघा भूमध्य सामुद्रिक प्रदेश आहे त्यामध्ये हिवाळ्यात पाऊस का पडतो? हिवाळ्यात पाऊस पडण्याचं कारण नंबर आहे दोन. काय मग काय म्हणतोय? वायुभार पट्ट्याच्या आंदोलनामुळे. बघा वायुभार पट्टी वेगवेगळे याचे काय आंदोलन होते म्हणजे ते हलतात. हिवाळ्यात भूमध्य समुद्राच्या प्रदेशात कमी काय कमी वायुभार प्रदेश निर्माण होतो. बघा भूमध्य समुद्राच्या प्रदेशात जर कमी वायुभार हा प्रदेश निर्माण झाला तर कमीकडून काय जिकडं जास्त वायुभार आहे तर तर ते काय करतात भूमध्य सामुद्रिक प्रदेशात त्या ठिकाणी पाऊस पडतो, याच्यामुळे हे त्याचं कारण आहे. ओके, बघा वाचून घ्या. पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न बघू.
पुढचा प्रश्न आहे, पश्चिम पॅसिफिक महासागराच्या किनारवर्ती भागात प्रामुख्याने सागरी गर्ता आढळतात. कोणता? पश्चिम पॅसिफिक महासागर. तुम्हाला माहिती आहे वेगवेगळे महासागर आहेत, याच्या किनारवर्ती भागात काय सागरी गर्ता. हां, सगळ्यात मोठी गर्ता सांगा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये, सगळ्यात सगळ्यात मोठी गर्ता कोणती आहे? ती ती पॅसिफिक महासागरात सापडते. ओके, तर याचं कारण काय? कारण काय? कारण नंबर एक, पॅसिफिक महासागराच्या पश्चिमेकडील किनाऱ्यावरती भाग अधोगमनाचा भाग आहे. बघा, अधोगमन आणि इथं दुसरा एक शब्द आहे कोणतं, म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज जर व्हायचं नसेल तर तुम्ही इंग्रजीमध्ये वाचू शकता. खाली आहे बघा सब डिडक्शन झोन. त्याच्यामुळं सागरी गर्ता का आढळतात? कारण कारण पश्चिम किनारवर्ती भाग कसा आहे? अधोगमनाचा भाग आहे किंवा सब डिडक्शन झोनचा भाग आहे, म्हणून तिथं सागरी गर्ता जास्त प्रमाणात आढळतात. बघा, पुढचा प्रश्न आहे, मान्सूनची माघार. मान्सूनची माघार हा भारतीय हवामानाचा आविष्कार खालीलपैकी कोणत्या वातावरणीय परिस्थितीचा परिणाम आहे? बघा, काय मान्सूनची माघार कोणता परिणाम आहे? भारताच्या वायव्य भागात आग्नेय भागाकडे उच्च वायुभार पट्ट्याचा होणारा विस्तार. भारताच्या वायव्य भागाकडून, हं बघा, वायव्य भागाकडून म्हणजे म्हणजे पाऊस परत फिरतो वायव्य भागाकडील, म्हणजे या ठिकाणी जम्मू आणि काश्मीरचा जो भाग आहे, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला हिमालयाचा, तर त्या ठिकाणी वाऱ्याकडून पुन्हा रिटर्न फिरतात. वायव्यकडून भागाकडून आग्नेय भागाकडे उच्च वायुभार पट्ट्याचा होणारा विस्तार, तर मान्सूनची माघार ते परिस्थितीचा परिणाम आहे. ओके, तर या या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाला संकल्पना महत्त्वाच्या आहेत. या ठिकाणी फक्त पाठांतर असून चालत नाही, तुम्हाला निवांतपणे या ठिकाणी हवामान हा घटक वाचावा लागेल, तर त्या ठिकाणी त्या संकल्पना समजून येतात. ओके, आपण फक्त प्रश्नाचं स्वरूप बघ बघत आहोत की नेमकं कसा प्रकारचा प्रश्न विचारला आणि अभ्यास करायला काय अपेक्षित आहे. बघा, महाराष्ट्रावर एक ते दोन प्रश्न विचारण्यात आले होते. या ठिकाणी महाराष्ट्रावर प्रश्न विचारला की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून क्रमाने काय पठारावरून प्रमुख डोंगररांग व त्याच्या दक्षिणेकडील डोंगररांग खोरी कोणती आहेत खालीलपैकी ओळखा. याच्यापैकी उत्तर काय याचं? सर्व बरोबर आहे. बघा, सर्व बरोबर म्हणजे तुम्हाला माहिती आहे सात पुड्याच्या एक तुम्हाला ती क्लृप्ती माहीत असेल, सात पुड्याच्या सात रांगा, सात पुड्याच्या सात माळा, हां सात पुड्याच्या सात माळा हरिश्चंद्रानं काय केलं? शंभू महादेवाच्या गळ्यात टाकल्या. हरिश्चंद्रानं शंभू महादेव म्हणजे हा म्हणजे म्हणजे हा क्रम आहे कोणता? सातपुडावरी आहे, त्याच्याखाली सात माळा आहे, त्याच्याखाली हरिश्चंद्र आणि त्याच्याखाली शंभू महादेव. ओके, शंभू महादेव डोंगर. आता याच्यामध्ये नद्या आहेत कोणत्या? सातपुडा पर्वतरांगाच्या दक्षिणेकडे, सातपुडा पर्वतरांगाच्या दक्षिणेकडे कोणती रांग आहे? कोणती रांग आहे दक्षिणेकडे? बघा, या ठिकाणी कोणती रांग असन? या ठिकाणी असन सातपुडा पर्वताचे तापी पूर्णा खोरे, या ठिकाणी तापी पूर्णा खोरे. तर त्या त्याच्यानंतर सातमाळा अजिंठा डोंगर रांगाच्या दक्षिणेकडे गोदावरी नदीचे खोरे आहे, बरोबर आहे. या ठिकाणी सातमाळा अजिंठा म्हणजे यांच्या दरम्यान सातमाळा आणि हरिश्चंद्र बालाघाट यांच्या दरम्यान. त्याच्यानंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग दक्षिणे दक्षिणेकडे कोणती? भीमा नदीची खोरी आहे, इथं भीमा नदीचं खोरं आहे. त्याच्यानंतर शंभू महादेव डोंगर रांग व त्याच्या दक्षिणेकडे कोण कोणतं खोरं आहे? याच्या खाली कृष्णा नदीचं खोरं आहे. हे सर्व विधान बरोबर आहे. हे महाराष्ट्राच्या भूगोलावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात आला होता. ओके, चुकून मी तुम्हाला इतिहासात म्हणलं असतं, इतिहासाचं आपण विश्लेषण बघितलं, तुम्ही बघून घ्या. हा एक सह्याद्रीवर प्रश्न विचारण्यात आला होता. सह्याद्रीवर दोन प्रश्न, म्हणजे तो हे एक आताचा कर्मा डोंगराचा. सह्याद्रीचा रांग सरळ नसून सरळ रेषेत नसून अनेक ठिकाणी ती वक्राकार झालेली आहे. बघा कारण, प्रत्येक ठिकाणी कारण आणि ह्याचं काय हे असे विचारले, मान्सूनचं कारण, कशाचं कारण. या ठिकाणी याचं योग्य उत्तर काय? योग्य उत्तर एक आहे. आता काय कारण आहे सह्याद्रीचं रांगा तुटक असणाऱ्या? सह्याद्रीतून उगम पावणाऱ्या कोकणातील नद्यांनी नद्यांनी उगम केलेला शिष्यवर शीर्षवर्ती खननामुळे ती वक्राकार झाली. ओके, बरोबर आहे. तुम्हाला माहिती आहे खूप साऱ्या नद्या सह्याद्रीवर काय करतात, उगम पावतात आणि त्या पश्चिमेकडील अरबी समुद्र आहे त्या अरबी समुद्राला जाऊन मिळतात. तर ते हे एक कारण आहे की त्या नद्यामुळे काय या ठिकाणी अनेक ठिकाणी ही सह्याद्रीची रांग कशी झालेली आहे, म्हणजे सरळ रेषेत नसून ती वक्राकार झालेली आहे. अशा अशा प्रकारची तुम्हाला माहिती आहे सोळाशे किलोमीटरचा काय लाभलेला आहे आपल्याला समुद्र समुद्र कि सॉरी जी काही लांबी आहे तुमच्या ह्याची सह्याद्रीची ती किती आहे, सोळाशे किलोमीटर आहे. ओके, आणि आणि त्याचे तीन भाग येतात, उत्तर सह्याद्री, मध्य सह्याद्री आणि दक्षिण सह्याद्री. तर आपला सातशे वीस किलोमीटरचा काय तेवढा आपल्याला किनारा लाभलेला आहे, समुद्र किनारा म्हणजे सह्याद्रीचा. बघा पुढचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न म्हणजे महाराष्ट्राच्या रिलेटेड होता, मात्र कावेरीच्या नदीचा उल्लेख असल्यामुळे त्या ठिकाणी तो जागतिक होतो. ओके, गोदावरी कृष्णा नदीच्या तुलनेत बघा तुलना केली कोणाची, गोदावरी आणि कृष्णा नदी तुलनेत कावेरी नदीच्या पात्रात हिवाळ्यात पाण्याचे प्रमाण वाढते, कारण प्रत्येक ठिकाणी कारण विचारले कोणत्या गोष्टीचं, म्हणजे तुम्हाला अभ्यास करणं महत्त्वाचे आहे. सुरुवातीला काय अगोदर काय भूगोलचं पॅटर्न वेगळा होता विचारायचा, मात्र मागच्या वर्षीपासून त्यांनी काय केला थोडासा पॅटर्न वाईट केलेला आहे. भूगोल थोडा म्हणजे टफ लेवल, टफ म्हणजे थोडंसं संकल्पना म्हणजे जास्त वाचणं थोडंसं गरजेचं, टफ नाही म्हणता येणार. बघा ईशान्य मान्सून वाऱ्यामुळे कावेरी नदी पात्रात पर्जन्य वृष्टी मोठ्या प्रमाणात. ओके, ईशान्य मान्सून वारे मान्सून वाऱ्यामुळे म्हणजे परतीचा पाऊस, परतीच्या पावसामुळे काय होतं याची या ठिकाणी म्हणजे कावेरी नदी पात्रात पाऊस पडतो. आता परतीचा पावसाचा फायदा गोदावरी आणि कृष्णा नदीला होत नाही, म्हणून त्या नद्या काय राहतात, कोरड्या राहतात. ओके, चला मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे बघा उद्योगावर एक प्रश्न विचारतात. आता उद्योगावर एक प्रश्न विचारतात म्हणजे ह्याचा संदर्भ भूगोलाशी असतो, न की अर्थशास्त्राशी. बघा उद्योगाच्या स्थिती निश्चिती करताना अल्फ्रेड वेबर म्हणजे उद्योगाचं स्थान निश्चिती करायची या ठिकाणी अल्फ्रेड वेगनर यांनी खालील म्हणजे काय केलं, अल्फ्रेड वेगनर यांनी खालील घटकाचे महत्त्व आपल्या सिद्धांतात सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. काय सिद्धांत केला अल्फ्रेड वेगनर यांनी उद्योगाच्या स्थान निश्चिती करताना? बघा याचा पर्याय क्रमांक चार योग्य उत्तर आहे. उद्योगाचे स्थान निश्चिती करण्यात वाहतूक खर्चाचे योगदान महत्त्वाचे असते. कापसाचा प्रश्न याच मी तुम्हाला सांगितला होता, याच घटकात विचारला, म्हणजे कापसाचं या ठिकाणी उत्पादन होतंय. तर आपण लांब जर नेलं या ठिकाणी समजा या ठिकाणी विदर्भात जर कापूस उत्पादन होत असला आणि त्याला जर मुंबईला न्यायचं, मुंबईला नेऊन त्या ठिकाणी कपडा म्हणजे म्हणजे काय करायचे, कपडे त्या ठिकाणी तयार करायचे त्याच्यावर किंवा कापड तयार करायचं, तर त्या ठिकाणी वाहतुकीचा खर्च खूप मोठा असतो. त्यामुळे कपड्याची किंमत ऑलरेडी त्याच्यामुळे वाढेल. जर असं केलं तर विदर्भातच जर कापसाच्या जिनिंग किंवा कापड म्हणजे कापड उद्योगाची या ठिकाणी जर उभारले तर वाहतुकीचा खर्च येणार नाही. ऑलरेडी काय होईल तर कपड्याच्या किमती कमी होतात आणि त्याच्यामुळे स्थानिकीकरणात वाहतुकीच्या खर्चाचं योगदान काय होतं आहे, खूप महत्त्वाचं आहे. असल्या प्रकारचा प्रश्न होता अल्फ्रेड वेबर. बघा, पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी विधानांचा विचार करून त्यातील कोणते विधान बरोबर आहे बरोबर नाही असं असं विचारलं. बघा, वस्त्यावर एक प्रश्न विचारतात, म्हणजे भूगोल म्हणजे तुम्हाला या ठिकाणी जुने प्रश्न बघणंच आहे. वस्त्यावर कोणत्या मृदावर एक प्रश्न विचारतात किंवा नद्यावर एखादा एक दोन प्रश्न विचारतात, म्हणजे असं वाईल त्याचा ते चित्र लक्षात येणं महत्त्वाचं आहे. या ठिकाणी वस्त्या कोणत्या प्रकारच्या असतात, मेन्सला तर विचारतात, प्रीला एक प्रीला एखादा प्रश्न विचारतात. आता या ठिकाणी दोन स्टेटमेंट दिले, बरोबर कोणते चुकीचं कोणतं. केंद्रित वस्ती बहुधा शेतीवाड्याने वेढलेली असते. केंद्रित वस्ती बहुधा आता बऱ्याच जणांना वाटेल हे वाक्य बरोबर आहे, पण हे वाक्य चूक आहे. हं, म्हणजे मी तुम्हाला उत्तर फायनल आन्सर कीनुसार सांगायला, ओके, म्हणजे माझ्या मनानं सांगायला झाले, हे आयोगाने उत्तर दिलेले. हिमालयीन प्रदेशात केंद्रित वर्षा वस्त्या आढळत नाहीत, हे विधान काय आहे, बरोबर आहे. हिमालयीन प्रदेशात आढळतात का नाही, विखुरलेल्या वस्त्या आढळतात हिमालयीन प्रदेशात, केंद्रित वस्त्या आढळत नाहीत. ओके, अशा प्रकारचे आपण भूगोलाचे पंधरा प्रश्न बघितले, महत्त्वाचे प्रश्न बघून घ्या, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आपण खूप सारे विश्लेषण करणार आहोत सर्व प्रश्नपत्रिकांचं. आपल्या व्हिडिओ लेक्चरला एवढीच गुरुदक्षिणा आहे माझी की तुम्ही काय करा, तेवढं ते व्हिडिओ लेक्चरला लाईक करत जा, प्रत्येक बघितलं की लाईक करायचं. ओके, भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.